नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आजच्या व्हिडिओमध्ये आपण राग येण्याची कारणे आणि त्यावरील उपाय पाहणार आहोत. तर आपल्याला राग का येतो? राग येणे हे अनुवांशिक असू शकते. एखाद्या ताणतणावामुळे, मानसिक त्रासामुळे राग येऊ शकतो. एखाद्या भीतीमुळे, अपेक्षा भंग झाल्याने, आपण अतृप्त इच्छा, एकटेपणा, चिंता, सतत अपमान, कधी मान न मिळणे, आर्थिक विवंचना, स्वभाव, जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, लैंगिक नैराश्य, कामाचा ताण किंवा थकवा, ट्रॅफिक जाम, अतिभूक अशी एक नाही शेकडो कारणे असू शकतात. सुरुवातीला कुरबुर, मग चिडचिड, राग आणि मग त्याचे रूपांतर संतापात होते. मग हा संताप स्वतःसाठी तसेच दुसऱ्यासाठीही नुकसानदायक ठरू शकतो. मनात दाबून ठेवलेल्या रागाचा स्फोट होऊन बाहेर आल्याने मानसिक संतुलन बिघडून त्याच्या जीवावरही बेतू शकते. पण हा संताप स्वतःसाठी तसेच दुसऱ्यासाठीही घातक असू शकतो. क्रोधात भवती संमोहः, संमोहात स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशतः बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. भगवद्गीतेच्या ह्या श्लोकामध्ये सुद्धा रागामुळे माणूस स्वतःचं कसं नुकसान करून घेतो हेच सांगितले आहे. परिणामी व्यक्तीला छातीत धडधड, दुखणे, रक्तदाब, हृदयरोग, पॅरालायसिस, दमा, डोकेदुखी, झोप न येणे, पोटबिघाड, पाठदुखी, त्वचारोग, सततच्या सर्दी खोकला हे शारीरिक तसेच नैराश्य, लहरीपणा, जेवणकडे दुर्लक्ष, व्यसनाधीनता असे मानसिक परिणाम भोगायला लागतात. रागावर नियंत्रण कसे करावे? आपल्याला नक्की कशाचा राग येतोय हे ओळखून, आपला स्वभाव ओळखून आणि स्वीकारून आपल्याला राग येतोय आणि जास्त प्रमाणात येतोय हे तुम्ही मान्य केलं तरी तुम्ही खूप मिळवलं म्हणता येईल. आपण रोज सकाळी उठल्यावर स्वतःसाठी लिहून ठेवलेली सकारात्मक वाक्य वाचावी. आज दिवसभर माझा मूड चांगला असणार आहे. मी खूप शांत आणि विचारी प्रवृत्तीची व्यक्ती आहे. अशा प्रकारे आपल्याला योग्य वाटेल तशी सकारात्मक वाक्य असावी. समोरच्या व्यक्तीला समजावून घ्या. आपल्या तापट स्वभावामुळे समोरच्याच्या व्यक्तीला मनावर काय परिणाम होऊ शकतो याचा क्षणभर मनात विचार आणा. समोरच्याचाही परिस्थितीत समजून घ्या. माणूस म्हटलं की चुका समोरच्याकडूनही होणार, कधीतरी आपल्याकडूनही होणार हे जाणा. रोज 5 मिनिटापासून पुढे जमेल तशी वेळ वाढवत मेडिटेशन, ध्यान, धारणा, प्राणायाम हा फक्त अध्यात्माचा विषय नाही, हे करा. प्राणायाम किंवा दीर्घ श्वासोश्वास केल्याने मन शांत होते. ज्या व्यायाम पद्धतीने दमाल अशा पद्धतीचे व्यायाम करा. रोज आपल्या आवडीचे संगीत आहे का? ज्याला ज्या टाईपच्या गाण्याचा प्रकार आवडत असेल तो गाण्याचा प्रकार ऐकणे म्हणजे त्या व्यक्तीसाठी ती संगीतोपचार पद्धती असते. रोज थोडा वेळ स्वतःशी बोला. रोज घरच्यांशी मनमोकळे बोला आणि स्वतःची सहनशीलता मापून पहा. स्वतःला क्रिएटिव्हिटीमध्ये गुंतवा. चालणे फिरणे, मोकळ्या वातावरणात जाणे, चार चौघात उठणे बसणे याची सवय ठेवा. राग आला तर तो गिळून टाकू नये, लांबणीवर टाकावा, उलटे अंक मोजावेत. जेव्हा आपण शांत होऊ तेव्हा सोप्या साध्या शब्दात समोरच्याला आपले म्हणणे सांगावे. दरवेळी आपलेच म्हणणे सगळ्यांनी ऐकावे असा अट्टहास सोडावा. त्याच त्याच घटना पुन्हा पुन्हा आठवू नये. भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचा विचार करण्यापेक्षा वर्तमानात जगावे आहे त्या क्षणाचा आनंद घ्यावा. कधी कधी हलके फुलके पिक्चर बघावे. जेव्हा केव्हा राग येईल तेव्हा त्या ठिकाणाहून निघून जाऊन मन शांत करावे, नंतर बोलावे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, आपण कोणी संत मंडळी नाही, पण तरीही समोरच्याला आपल्या स्वास्थ्यासाठी माफ करावे. माफ करण्यात येत का दुसरा आनंद नाही. खरंच एवढी मोठी चूक असते का हो की आपण एखाद्याचा एवढा द्वेष करावा? मोठ्या मनाने समोरच्याला माफ करून तुम्ही त्या व्यक्तीसकट जगण्याचा आस्वाद घ्यावा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जमल्या तर मग चिंता कसली? म्हणूनच म्हणावंसं वाटतं, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मित्रांनो, तुम्हाला हा लेख कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.